यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव.
नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाये सदा, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे वंदना. जय देव जय देव.
सर्वांना शुभेच्छा. विघ्नहर्ता म्हणून गणरायाचं आगमन आज आपण उत्साहानं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये आपण करतो. माझी विघ्नहर्त्याजवळ एवढीच प्रार्थना आहे की महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची दुःख नष्ट होत, महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आनंद आणि समृद्धी या ठिकाणी मिळो, हीच गणरायाचरणी प्रार्थना असणार आहे. आणि पुढचे दहा दिवस आपण अत्यंत उत्साहानं, शांततेनं महाराष्ट्रामध्ये हा गणेश उत्सव अत्यंत उत्साहपूर्वक साजरा करू, यासाठी शुभेच्छा.